जरांगे जो आहे हा एक प्रकारचा नासका कांदा आहे.
हरियाणाच्या कमांडोच्या लाटा खाल्ल्या भाऊ, त्या लाटाचे हे वन दाबले पाठीमागून केस दिसतात त्याला. आणि तो मला माहित नाही काय ना
सासरवाडीत गेले ते नाना.
सराटी सराटी
त्याचं नाव घेतलं तर संडास वाचे नाही आम्हाला.
तो गांजा खस आहे ना.
आमच्या पंकजाताई बद्दल आमच्या कोणाबद्दलही कोणी बोललं तर आम्ही ते सहन करणार नाही.
एक वर्ष झालं पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र हरण हैराण आहे. जवा बघाव तवा एक त्या ठिकाणी दारू पिणारा माणूस उठतो आणि काय म्हणतो, बाग बीडमध्ये आलं आम्ही आहेत, औरंगाबादमध्ये गेलं आम्ही आहेत, तुम्ही किती आहेत? मुठभर आहेत. आम्ही मुठभर आहेत का हे तुला माहित नाही आणखी.
नाही नाही नाही.
आम्ही काय केलंय, संयम पाळाय, संयम.
संयम त्याचे पायीच होत आम्ही
या आमच्या संयम पाळल्याचा त्यानं काय करायचा फायदा घ्यायचा नाही. आम्ही रस्त्यावर आलो नाहीत, बाबासाहेबांना दिलेल्या संविधानावर आणि घटनेवर त्या आधारे चालतोय.
घटनेनुसार.
आमचं जीवन संघर्षमय गेल्या चाळीस वर्षापासून. हा कोण तो आहे ना, तो काय नाव आहे त्याचं मला नाव माहित नाही बाबा. पाठीमागून केस दिसतात त्याला. आणि तो त्या दीड वर्षापासून महाराष्ट्रभर फिरायला अवघड झालं. बोलायला गेलं की भक्तीचा पोरगा म्हणतोय तू कोण आहेस, तू कोण आहेस. बोलायची शरम वाटायली नाही तर उचलून नेते वाटावे का? ताकद नाही ना. आम्ही कमी दाखवायलो का? आम्ही कमी नाही, आम्ही एक आहेत, एक आहेत. तुम्ही आमचं पाहिलं नाही. आम्ही चाळीस वर्षाच्या गोपीनाथ मुंडेच्या सोबत राहून संघर्षमय जीवन घेतलं जीवन. हरियाणाच्या कमांडोच्या लाटा खाल्ल्या भाऊ, त्या लाटाचे हे वन दाबले दिल्लीमध्ये हे हरियाणाच्या कमांडोच्या मुंडे साहेबावर त्यावेळेस हल्ला झाला ना, त्यावेळेस हो आज पोटातून येते. हे शिवाजी महाराज माझे म्हणणारे दंडुके घेऊन फिरा, बाहेर निघतो तुम्हाला ह्या जिल्ह्यात आडितो, त्या जिल्ह्यात आल्यावर तुझं कसं होईल? अरे भाऊ तुझं गाव कोणतं आहे मला माहित नाही काय ना.
सासरवाडीत गेले ते नाना.
सराटी सराटी तुला अंतरवाली सराटीच्या जर बाहेर निघू द्यायचं नाव हे लक्षात ठेव. आम्ही जर बिघडलाव ना तुला त्या सराटीच्या बाहेर निघू देणार ना मला येते.
आम्ही. कोण तो गांजा खस आहे ना, नाव घ्यायच्या लायकीचा जर असला तर मी नाव घेतला, तो नाव घेण्याच्या लायकीचा नाही. दरी निर्माण करतो माणसा माणसा, जाती जातीमध्ये दरी निर्माण करतो. आणि मी दररोज बघतोय त्याला, तो जातीवादी आहे, जाती जातीमध्ये भांडण निर्माण करतो. हा? अहो कोणतं पाणी पडतं एवढी अवस्था या महाराष्ट्रामध्ये. एक माणूस अरे चाळीस वर्ष पन्नास वर्ष गेले ना, पन्नास वर्ष गेले तरी संघर्षांची आमच्या पोटचा पाठीमागचा पिच्छा सोडित नाही. आणि हा हा एक वर्षामध्ये येऊन जातीच्या नावावर जातीच्या जीवावर वीस तेरायचं आणि जाती जाती तेढ निर्माण करून महाराष्ट्र फुकायचं काम करायला. अगोदर त्याला आवर करा, त्याला अटक करा, नाही तर उद्या रस्त्यावर ओबीसी समाज उतरल तुला अवस्था बिकट होईल.
करायचा घरामध्ये घुसून मारायचा एकदा बोला. घरामध्ये घुसून मारायचा एकदा बोला. हो,
मी त्या मी त्या लेवलला त्या लेवलचं बोलू शकत नाही, माझं वय त्या हिशोबात बोलण्याचं नाही.
घरामध्ये ते म्हणले ना,
तो तो नालायक आहे,
ते म्हणले ना परभणीच्या घराघरी घुसून
जे आहे ते सत्य बोलायला काही हरकत नाही.
त्यांना सांगितलं दंडुके घ्या, बीडमध्ये या, औरंगाबाद मध्ये या.
मारतो ते बोला की या बा काका तुम्ही बोला.
आमच्या शरीरात, आमच्या तणातणात, आमच्या कणाकणात हे बांधलेलं आहे. आणि हा जरांगे जो आहे हा एक प्रकारचा नासका कांदा आहे. समाजामध्ये विकृती करणाराचा हा एक देशी माणूस आहे. अहो आपण दोघ जण भाऊ भाऊ आहेत, आपण भाऊ भावाने कसं राहायचं हे ओबीसी बांधवापासून शिका. ओबीसी बांधव हे एक वंजारी समाज आहे असं कधीच समजू नका. ओबीसी मध्ये अठरा पगड जातीचा समावेश आहे हे बी तुम्ही विसरू नका, लक्षात असू द्या. आणि आमच्याबद्दल आमच्याबद्दल आमच्या मंत्र्याबद्दल, आमच्या पंकजाताईबद्दल, आमच्या कोणाबद्दलही कोणी बोललं तर आम्ही ते सहन करणार नाही. ही एक आमची भूमिका राहील. अहो आज तुम्हाला एवढेच जमलेले दिसतील, पण उद्या ह्याच्यापेक्षा दहापट तुम्हाला रोडवर आलेले दिसतील. कारण ही तुमची विकृती दूर करण्यासाठी आम्ही सामोरं येणार आहोत, हे आमचं ठाम आहे. जय हिंद.
संदीप क्षीरसागर गावठी मिथूनचा धिकार असो. आणि तो राष्ट्रीचा काळा डुक्कर सुरेश धस दारू पिऊन काही वक्तव्य करताय, त्याचं पोट सुका उठलंय.
त्याचं नाव घ्यायला संडास वाची नाही, संडास वाची नाही आम्हाला.
हो.
त्याचं नाव घ्या, त्याचं नाव घेतलं तर संडास वाची नाही आम्हाला. सूर्य दत्त, सूर्य दत्त हो, सूर्य दत्त नाव घेतलं संडास वाची नाही माणसाला. हा.
आष्टीचा काळा रानडुक्कर आहे तो.